पहिल्यांदा दादांचं आणि आमदार साहेबांचं मी माफी मागतो की बोलण्यामध्ये जी लिस्ट दिली होती त्यात कोणीतरी आमची नावं कट केली आणि आम्हाला आपल्यानंतर प्रोटोकॉल तोडून बोलावं लागलं. खरं पाहिलं तर जो समाजानं आपल्या जरांगे पाटलांना एक संघर्षशील नेतृत्व म्हणून असं नाव दिलेलं आहे, आज त्यांचा वाढदिवस आहे. फरक बघा किती असतो. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनी फक्त महादेव मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी आज वाढदिवस साजरा न करता इथं ज्ञानेश्वरीताईसाठी सभा घ्यायचा संकल्प केला, बैठक घ्यायचा व्यापक. तर या व्यापक बैठकीला सभेचं स्वरूप आलं. मी सर्वांना विनंती करतो की मी बोलताना कृपया कोणी शिट्ट्या टाळ्या असं काही वाजवू नका, कारण आपण भावनिक विषयात इथं बोलणार. दादा, मी आज इथं स्टेजवरच मुंडन करणार होतो, पण तो स्टंट ठरेल म्हणून केलं नाही. आमदार साहेबांनी सांगितलं बिंदू दामाजीचा विषय, अहो, काय होणार आहे जर 40-40% लोक, तुम्ही 70-70% लोक एकाच व्यक्तीने बदल्या करून बीड जिल्ह्यामध्ये भरती केली, मग ते वाल्मिक म्हणून तसं चालतात, ऑपरेट होतात. अहो, पोलीस प्रशासनात आपल्या कंप्लेंट घेतल्या जात नव्हत्या. जेव्हा हे प्रकरण झालं होतं संतोष अण्णांचं, स्वतः दादा तुम्हाला तिथं रस्त्यावर बसावं लागलं आणि बसल्यानंतर ही गुन्हा दाखल होऊन बी ह्या वाल्मिक कराडला आरोपी करायला आणि त्याचं नाव यायला किती दिवस लागले? म्हणजे प्रशासनात दाद कुठं मागायची हे विषय नाही. मला सांगितलं बाळा बांदल त्या वाल्मिक कराड सोबत असायचे ना, त्यांनी मला सांगितलं की भैया म्हणजे जेव्हा त्या वाल्मिक कराडचं चलतीचा काळ होता, एक सूर्यवंशी म्हणून ताई होत्या परळीच्या, त्या उपोषणाला बसल्या होत्या आणि त्यांनी मला बोलवलं, भैया या म्हणले 2 मिनिटं माझ्या उपोषणासाठी. काय झालं ताई? म्हणजे माझा संस्था चालक मला पगार देत नाही, इतके वर्ष झालं काम करते, म्हणजे काय कारण आहे, कशामुळे देत नाही? तो सरळ सरळ म्हणतो, म्हणले आम्ही खून पचवणारी माणसं आणि वाल्मिक कराड आमचा बाप आहे. त्या बसलेल्या जागेवर मी व्हिडिओ फेसबुकला टाकला की वाल्मिक कराड, तू त्या महिलेला जर न्याय दिला नाही ना, तुला रस्त्यावर फिरून देणार नाही. आणि तो शब्द माझा खरा ठरला आणि मी तो विचार केला की मी खुनं कशाची पचवली असते बाबा? कुठंतरी ज्ञानेश्वरी ताईंनी जेव्हा आवाज उठवला, हे लक्षात आलं की हा खून जो पचवलाय तो तोच खून आहे.
ते जेव्हा डॉट टाकतो ना, तेव्हा काहीतरी असतं. काल आता गोट्याला परवा दिवशी पकडलेलं आहे. काय तुझी संकल्पना आहे? माणूस मरायच्या आधी घरासमोर जायचं, नैवेद्य ठेवायचा, राम नाम सत्य हे म्हणायचं. अरे तुझं आता एन्काउंटर होतंय का काय होतंय बघ तू आता. किती दिवस झालं तुला अटक केलेलं? 2 दिवस झालं अटक केलेलं, तरी अजून ओपन नाही झालं. माणूस म्हणून जन्माला आला, माणसासारखं वागा. आज मी ज्ञानेश्वरी ताईमध्ये जात बघितली, मला त्या जातीमध्ये भगवान बाबा दिसले, त्या जातीमध्ये मला गोपीनाथ मुंडे दिसले, ज्यांनी या भारत देशातले सगळे गँगस्टर्स संपवले. आणि त्यांच्याच परळीत काय गँगस्टर वासेपूर मारायचं, काय मारताय तुम्ही माणसं? आणि दादा, जेव्हा आपला संघर्ष सुरू होता, 70 पोरांनी मराठा समाजाची आत्महत्या केल्या. ज्यावेळेस आत्महत्या करतात आरक्षणासाठी, गोष्ट पडायची, त्यांच्या कॉमेंट्स काय आहेत? उगाच मेले, कुठे आत्महत्या आहे? मी त्यांच्या नेत्यांना सांगायचो की हे बंद करायला सांगा, माणूस मेल्यावर इतकं वाईट बोलता तुम्ही, इतकं घाणेरडं बोलता. नेते म्हणायचे, तो आमचा कार्यकर्ता आहे. अहो, तुमचा कार्यकर्ता नाही, पण तुमचा समर्थक आहे ना. इथे इतके लोकप्रतिनिधी बसलेले, त्यांच्या कोणत्या समर्थकांनी कुणाबद्दल वाईट बोललं तर ते लगेच फोन करून सांगतात, हे चुकीचं करू नको. हे काय आम्ही समजून घेतलं असतं की हे फेक अकाउंट आहे. अहो, पण त्या फेक अकाउंट नसतात, खऱ्या अकाउंटहून तुम्ही शुभेच्छा दिलेल्या असतात. मी असं असं बोलतोय, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा, आणि त्यातून सरळ सरळ इज्जती घेतले. मला ते कॉमेंट्स काय आले म्हणले, आमचं आम्ही बघू ना म्हणले, मोठ्या माशाने छोटा मासा गिळला म्हणून काय होतं? अरे तुमचे मासे आहेत ना, तुम्हाला असा जाळ्यात फसले आता, त्या जाळ्यातून कसं निघतात बघा तुम्ही. इथून पुढे त्याही मी प्रत्येक वेळेस सांगतो, मी अजूनही हे बंद केलं नाही, नेते म्हणून मिळणार आहे. या जिल्ह्याने तुम्हाला डोक्यावर घेतलेले, या समाजाने तुम्हाला डोक्यावर नाचवलेलं आहे, हृदयात ठेवलेले. तुमची ही दडपशाही जर बंद झाली नाही ना, तुम्हाला लोकांनी तर गावात हिंडून दिलं नाही लोकसभेला. प्रकाश दादासारखे असतील, त्यांनी पाया पार पडून पडून मतं मागितली. प्रकाश दादांचा तर किस्सा माहित नाही तुम्हाला, बीडमध्ये जाळपोळ झाली होती ना, अशी कधी घटना ऐकली का हो तुम्ही की 7-8 घंटे बीड जळत आहे आणि जळल्याच्या नंतर पोलीस लाठीचार्ज करीत नाहीत, काय करीत नाही. दादा, ती षडयंत्र असं होतं की प्रकाशदादाच्या हत्या झाली पाहिजे, त्या हत्येमध्ये 302 मध्ये तुमचं नाव आलं पाहिजे. हे सगळं षडयंत्र होतं. हे प्रशासन इतकं कसं काय शांत बसतंय? पोलिसांनी गोळीबार सुद्धा केला नाही.
आणि मला त्या दिवशी माझं पहिल्यांदा ते वाल्मिकचं बोलणं झालं, मला त्याचा फोन आला, म्हणजे भैया वाल्मिक कराड बोलतो. मी बोला ना, मी एसपींना सांगितलंय तुमच्या घरापाशी आला गोळीबार करा. मी फोन कट केला आणि सगळे माझे सहकारी तिथं एसपींना फोन केला की माझ्या घरापाशी मी पोलीस बिलकुल पाठवायचं नाही, कारण दादा जाळपोळीची संकल्पना तुमची बिलकुल नव्हती, मराठा समाजाची नव्हती, त्यांनी त्यांची माणसं घुसवली होती. मी सांगितलं माझ्या घरापाशी कुणी आलं, तुम्ही शहाणपणा केलं तर मी सोडणार नाही, कोणाला विचार करणार नाही, मला पोलिसाची गरज नाही. त्यांनी जर ह्याच्या मदतीची गरज हो हा, रसायन बांगलादेशहून आणलं असं म्हणते राजेसाहेब देशमुख, इतका भयानक नाही दादा. आपण ज्ञानेश्वरी ताईला तुम्ही हाक त्यांच्या हाकेवर तुम्ही धावून आलात मराठा म्हणून, या मराठा समाजानं त्यांना आता बहीण मानलेला आहे. तुमचा लढा जोपर्यंत निकाली लागत नाही हा समाज तुमच्या पाठीमागे दादाच्या स्वरूपात राहणार आहे, एवढं बोलतो, थांबतो.
धन्यवाद.